नमस्कार. आज पालघर लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ भारती कामडी यांनी शिवसेना युवासेना नेते आणि शिवसेना नेते श्री आदित्य ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीत फॉर्म भरलेला आहे. फॉर्म भरल्यानंतर आदित्य साहेब ठाकरे काय बोलले हे आपण ऐकूया.
बस बस बस, माईक लागेल. आराम से, आराम से. अभी थोडं मागे सरा साहेब.
शांत शांत बसा. आदित्य साहेब, आज आपण भारती कामडी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगणार?
आपण पाहिलेलं आहे, आम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे. मोठ्या जल्लोषात सगळेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत आणि ही सीट आम्ही जिंकणार हे निश्चित आहे.
आज या ठिकाणी भाजपाचा उमेदवार जो आहे अद्याप आणखी स्पष्ट झालेला नाहीये, कुणाला उमेदवारी द्यायची याच्यातच तळ्यात मळ्यात आहे, काय सांगणार?
भाजपकडे आणि एनडीएकडे खूप वातावरण जे आहे ते गढूळ होत चाललेलं आहे. आपण पाहिलं असेल मुंबईत देखील अनेक ठिकाणी ते सीट्सवर नावं अजून देऊ शकले नव्हते, काल परवाकडे दिलेले आहेत. मला त्याच्यातून चित्र स्पष्ट आहे की एका बाजूला महाविकास आघाडीच्या सोबत संपूर्ण महाराष्ट्र आहे, दुसऱ्या बाजूला भाजपला उमेदवार सापडत नाही.
भाजपाने
सर, क्या करने आज नामांकन अर्ज दाखिल किया है?
बिल्कुल, आप देख रहे हो, जनता का प्यार देख रहे हो, ये प्यार का एक प्रदर्शन है यहाँ.
आदित्य साहेब, भाजपाने ठाकरे आणि पवार या दोघांमध्ये लढत लावण्यासाठी जवळपास जे उमेदवार आहेत ठाकरे परिवारामधले दिलेले आहेत, शिवसैनिकाला शिवसैनिक दिलेला आहे, याबाबत मुद्दाम हे करण्यासाठी
ही भाजपची वृत्ती, घाणेरडी वृत्ती ही लोकांसमोर आलेली आहे. घाणेरडं राजकारण, एवढं गलिच्छ राजकारण कधीही महाराष्ट्रात झालं नव्हतं, देशात झालं नव्हतं, तेवढं आज आपण पाहत आहोत. पण अजूनही भाजपा नोटबंदीवर बोलायला तयार नाही आहे, GSTवर बोलायला तयार नाही आहे, 15 लाखाचं जे खात्यात येणार होतं त्याच्यावर बोलायला तयार नाही आहे, प्रधानमंत्री आवास योजना असेल त्याच्यावर बोलायला तयार नाही आहे. नेमकं 10 वर्षात भाजपाने केलं काय देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी हे अजून बोलायला ते तयार नाही.
अजूनही डिक्लेअर नाहीये.
महायुतीत थोडं कन्फ्युजन आहे की ईडीतून द्यायचा, सीबीआयतून द्यायचा, आयटीतून द्यायचा की कोणाकडून द्यायचा.
सर, इकडे जो पोर्टचा विषय आहे, पोर्ट बांधणार होते, त्या विषयी केंद्र सरकारने देखील परवानगी दिली आहे, मात्र उद्धव ठाकरेंनी त्याचा विरोध केला आहे. काय
आमची भूमिका प्रत्येक ठिकाणी स्पष्ट असते, मग नाणार असो, बारसू असो, वाढवण असो, आम्ही स्थानिक जनतेच्या सोबत उभे राहणार म्हणजे राहणार, भूमिपुत्रांच्या सोबत राहणार. इथे बाहेरच्या ठेकेदारांना येऊ देणार नाही.
आदित्य साहेब, अमित शहांनी एका इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलंय की महाराष्ट्रात महायुती जी आहे ती 40 पेक्षाही अधिक जागा जिंकेल आणि जे भाजप सोबत आहेत त्यांनाच लोक मतदान करतील.
मला वाटतं म्हणूनच सगळे नेते भाजपचे इथे एवढ्या वेळा येत आहेत. त्यांना माहिती आहे की महाराष्ट्राला गेल्या 2-2.5 वर्षात महाराष्ट्राने जो अन्याय सहन केलेला आहे, अन्याय पाहिलेला आहे भाजपकडून, तो आता आम्ही सहन करणार नाही.
सर, हेमंत सोरेन म्हणाले की जो मुसलमानांचा वोट आहे तो वोट जिहाद करून आहे.
हेमंत सोरेन आता जेलमध्ये, ते कुठून म्हणाले?
सर, बहुजन विकास आघाडीने आरोप केलेला आहे की पोर्ट बाबत तुमची जी भूमिका आहे ती दुटप्पी आहे, काय सांगाल?
मला वाटतं त्यांना नक्की विचारा ते कुठच्या बाजूला आहेत, कारण जिथे सरकार असतं तिथे ते सरकत असतात. महत्वाची गोष्ट हीच आहे, जसं मी सांगितलं, आम्ही स्थानिक जनतेसोबत आहोत, कुठच्याही ठेकेदारासोबत राहणार नाही.
इथं विद्यमान आमदार हा त्यांनी उमेदवार दिलेला आहे, तुम्हाला काय वाटतं की तुमच्या
मला वाटतं आपल्याला माहिती आहे, ते लोक पाहत आहेत, आपण सोबत आहेत, ताईंच्या सोबत आहेत आणि सगळी महाविकास आघाडी इथे कामाला लागली.
हेमंत शर्मा म्हणाले, हेमंत शर्मा.
मी ऐकलं नाही त्याच्यावर.
आदित्य साहेब, चित्रा वाघ यांनी असा आरोप केला आहे की उद्धव ठाकरेंनी जाहिरातीसाठी एका पॉर्न स्टारचा वापर केलेला आहे.
सर, हिंदी.
त्या रेवण्णावर काय बोलल्यात? रेवण्णाचं आपण पाहिलं असेल कर्नाटकामध्ये, त्याच्यासाठी भाजपच्या सर्वोच्च नेत्यांनी जाऊन प्रचार केला, ते कुठे जर्मनीला पळालेले आहेत. एक तरी अजून काही भाजपकडून कोणी काही बोललंय का? त्यांच्यावर तर आरोप झालेत, केसेस झालेत. म्हणजे दुसऱ्यावर बोट टाकण्याच्या आधी ज्यांनी अनेक महिलांवर बलात्कार केलेला आहे त्याला पकडणं गरजेचं आहे, त्याला तुम्ही तिकीट दिलेलं आहे, त्याच्यावर बोलणं गरजेचं आहे. मला वाटतं हे नजर इथे तिथे करण्याची गोष्ट करत आहेत. आज रेवण्णा असेल, आज ह्या मंत्रिमंडळात, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दोन असे मंत्री आहेत, एकावर बलात्काराचे आरोप झालेले आहेत, त्याला परत घेतलेलं आहे, उद्धव साहेबांनी गेट आउट केलेलं. दुसरे मंत्री आहेत असे ज्यांनी सुप्रियाताईंना अनेकदा शिव्या दिलेल्या आहेत, त्यांना देखील मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये देखील असेच आरोप एका उमेदवारावर झाले आहेत, कदाचित ते महाराष्ट्राचे रेवण्णा म्हणून निघू शकतील. अजून कोण काय बोलतंय भाजपतून?
Sir, Hindi, Hindi. Sir, sir, Bhajpa 400 पार का नारा लगा रही है और लगातार भाजपा का उम्मीदवार
भाजपा अपने देश में, भारतवर्ष में तो 400 पार नहीं जाएगी.